काय काय सांगू न कसं क सांगू मी सांगते तीन तीनदा. काय काय सांगू न कसं कसं सांगू ग मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. काय काय सांगू न कसं कसं सांगू मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. रंगमध्ये रंगला राधेचा श्रीरंग, रंग उडवितो भिजवितो अंग. रंगमध्ये रंगला राधेचा श्रीरंग, रंग उडवितो भिजवितो अंग. विडी झाली रे गोविंदा, राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. काय काय सांगू न कसं कसं सांगू मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. घागर घेऊन पाणी अशी जाता, पाणी अशी जाता बाई यमुनेसी जाता. घागर घेऊन पाणी अशी जाता, पाणी अशी जाता बाई यमुनेसी जाता. गाई चारत होता, गाई चारत होता, वेडी झाली रे मुकुंदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. काय काय सांगू न कसं कसं सांगू मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, मथुरेसी जाता बाई बाजारासी जाता. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, मथुरेसी जाता बाई बाजारासी जाता. खडा मारत होता माट फोडीत होता, खडा मारत होता माट फोडीत होता. विडी झाली रे गोविंदा, राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. काय काय सांगू न कसं कसं सांगू मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, विनविते राधा देवी चरणाशी जागा. एका जनार्दनी विनविते राधा, विनविते राधा देवी चरणाशी जागा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. काय काय सांगू न कसं कसं सांगू मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा.